सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत का सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड. आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक दोनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सेलू. आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार ती दोनशे शेहेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे शेहेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे शेहेचाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.